देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार, मी सुरभी हांडे. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्तीच्या सागरात मी तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते. ज्ञानदेव रचला पाया तुका झाला से कळस, या वाक्यातून तुम्हा सगळ्यांना कळलं असेलच की आपल्या संस्कृतीत संतवाणीला किती महत्व आहे. आपले विचार चांगले व्हावे, ते विचार आपण आचरणी आणावे, आपल्याला भक्तीचा मार्ग मिळावा म्हणून आपल्या संतांनी त्यांचे खूप चांगले विचार आपल्यापर्यंत पोहोचवलेत. चला तर मग आज या कीर्तनातून आपल्या या संतांविषयी ऐकून घेऊयात.
रामकृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम माऊली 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 माऊली. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, हा सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा,
हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
हा बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा,
हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
हा सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
हा बाप रखुमा देवी वर, हा बाप रखुमा देवी वर, हा बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर,
बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा माधव बरवा, हा तो हा माधव बरवा, अय तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा माधव
बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल
बरवा, तो हा विठ्ठल बरवा. जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
गुणाला विटेवरी पितांबर धारे सुंदर जो, पितांबर धारे सुंदर जो, पितांबर धारे सुंदर जो.
गुणाला विटेवरी पितांबरधारी सुंदर जो, पितांबरधारी सुंदर जो, पितांबरधारी सुंदर जो.
हा डोळे कान त्याचे ठाये, मन राहो हे, मन पाय राहो हे, मन पाय राहो हे. डोळे
डोळे कान ज्याच्या ठाई, मन पायी राहो हे, मन पायी राहो हे, मन पायी राहो हे.
हा निवारोने जाया माया, ऐसी छाया जयाची, ऐसी छाया जयाची, ऐसी छाया जयाची.
निवारोनी जाय माया, ऐसी छाया जयाची, ऐसी छाया जयाची, ऐसी छाया जयाची.
तुका म्हणे समाध्यान,
तुका म्हणे समाधान,
तुका म्हणे समाध्यान,
तुका म्हणे समाधान,
तुका म्हणे समाध्यान, ते चरण सुकुमार, ते चरण सुकुमार, ते चरण सुकुमार.
तुका म्हणे समाधान, ते चरण सुकुमार, ते चरण सुकुमार, ते चरण सुकुमार.
डोळे कान त्याचे ठाई,
डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई,
डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई, मन पायी राहो हे, मन पायी राहो हे, मन पायी राहो हे.
डोळे कान ज्याचे ठाई, मन पायी राहो हे, मन पायी राहो हे, मन पायी राहो हे.
हो बार कुमाई, जय जय ठोबार कुमाई, जय जय ठोबार कुमाई, हा फिरा, जय जय ठोबार कुमाई, जय जय ठोबार कुमाई, ठोबार कुमाई, ठोबार कुमाई, ठोबार कुमाई, ठोबा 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 ठोबा.
हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार कुमाई.
गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी,
आ गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी,
आ गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी,
गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी.
पितांबरधारी सुंदर जो डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई.
पीतांबर धारी सुंदर तो, पीतांबर धारी सुंदर तो, डोळे कान ठाई, डोळे कान जये ठाई,
मन पायी राहू दे, मन पायी राहू दे, डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई, ठाई त्याचे ठाई.
टाळी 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 टाळी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, भैरवनाथ महाराज की जय.
विठ्ठला विठ्ठला.